श्री.क्षेत्र.अंबाबाई मंदिर हुपरी, श्री.हनुमान मंदिर व पवळ्या पूर्व कमान वास्तुशांती होमहवन व प्राणप्रतिष्ठापना सोहळा उत्साहात संपन्न झाला. हुपरी तालुका हातकणंगले येथे रविवार दिनांक पंचवीस मे ते बुधवार दिनांक अठ्ठावीस मे अखेर श्री अंबाबाई भक्त मंडळाच्या वतीने नूतन हनुमान मंदिर व पवळ्या तसेच पूर्व कमान वास्तुशांती होमहवन संपन्न झाला. रविवार दिनांक पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता पारंपरिक वाद्याच्या गजरात श्री हनुमान मूर्तीची भव्य मिरवणूक छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक ते बाजारपेठ मार्गाने पूर्व कमानीतून मंदिरात आली व सायंकाळी श्री अंबाबाई मंदिर सभा मंडपात श्री पुरुषोत्तम पोखरणकर बुवा गोवा यांचे रामायण आधारित प्रवचन झाले. तसेच दिनांक सव्वीस रोजी वास्तुशांती होमहवन तसेच धार्मिक विधी व प्रसाद कार्यक्रम आयोजन केले होते. मंगळवार दिनांक सत्तावीस रोजी सकाळी भाविक भक्त भगिनी यांनी आणलेला गारवा प्रसादाचे वाटप करण्यात आले. सायंकाळी त्रिवेणी संगीत विद्यालय सातारा प्रस्तुत गीत रामायणावर आधारित भरतनाट्य नृत्य सादर करण्यात आले. तसेच दिनांक अठ्ठावीस रोजी खासदार श्री धैर्यशील मानेदादा यांच्या फंडातून मंजूर केलेल्या पवळ्यांचे बांधकामाचे उद्घाटन खासदार श्री धैर्यशील मानेदादा यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच जडे सिद्धेश्वर आश्रमांचे महंत श्री सिद्धेश्वर महास्वामीजी गडहिंग्लज व परमपूज्य ईश्वर महाराज मठाधीश इचनाळ यांच्या हस्ते व उद्योगपती श्री राजेंद्र शेटे राजेश परिवार यांच्या हस्ते हनुमान मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठापना तसेच श्री निरंजन शेटे व रवींद्र चिटणीस यांच्या हस्ते कलशारोहण करण्यात आले. पूर्व कमानीचे उद्घाटन व पूजन श्री संजय अग्रवाल आग्रा यांच्या हस्ते करण्यात आले. यासाठी भरीव सहकार्य निधी पवळ्या बांधकाम फंड खासदार धैर्यशील माने दादा, हनुमान मंदिर बांधकामासाठी श्री राजेंद्र शेटे, श्री हनुमान मूर्ती श्री निरंजन शेटे तसेच मंडप परशी डॉक्टर अमित होगाडे, पूर्व कमान बांधकाम निधी संजय अग्रवाल तसेच मंदिर मंडप सर्व देणगीदार यांच्या योगदानातून योगदानातून पूर्ण झाले. या कार्यक्रमास उपस्थित खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुजित मिणचेकर, मुख्याधिकारी नगरपालिका हुपरी अजय नरळे, माजी शिवसेना जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव, यशवंतराव पाटील, राजेंद्र शेटे, राजेश परिवार, निरंजन शेटे, देवा देवाप्पाअण्णा मुधाळे, जयसिंगराव चिटणीस, प्रकाशराव देशपांडे, दौलतराव पाटील, राजेंद्र पाटील, नितीनराव गायकवाड, अजित सुतार, प्रवीण गायकवाड, मनोज चौगुले, विजय जोशी, बबनराव बेडकाळे, बाळासो संपाटे, सुभाष म्हैतर, अशोकराव सुतार, सुरेशराव इंग्रोळे इंग्रोळे, रवींद्र चिटणीस, पुजारी राजेंद्र स्वामी, प्रकाश लाड तसेच गावातील सर्व महिला, ग्रामस्थ, भावी भक्त इत्यादी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुंभशिल्प न्यूजसाठी कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी श्री सुनील कुंभार, रेंदाळ, हुपरी.